yawal तालुक्यातील yawal पश्चिम वन विभागाच्या पथकाने तसेच पोलिसांच्या पथकाने कोळन्हावी गावाजवळील जळगाव जाणाऱ्या मार्गावर असलेल्या फॉरेस्ट तपासणी नाक्यावर एका दुचाकीद्वारे देशी दारू वाहतूक करणाऱ्या दोघांना पकडले आहे. ही कारवाई शनिवारी पहाटे करण्यात आली असून या प्रकरणी yawal police ठाण्यात शनिवार दिनांक 16 november रोजी दुपारी 1 वाजून 34 मिनिटाला दोन तरुणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. कोळन्हावी तालुका yawal येथे वनपरिक्षेत्र yawal पश्चिम अंतर्गत फॉरेस्ट तपासणी नाका आहे. या नाक्यावरून अवैधरित्या दुचाकीवर देशी दारू वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे यांना मिळाली होती. तेव्हा त्यांच्यासह वनरक्षक योगेश सोनवणे, अक्षय रोकडे, रविकांत नगराडे, चेतन शेलार, वनसेवक किरण पाटील, राजू निकम तसेच yawal police स्टेशनचे हवालदार नरेंद्र बागुले, मुकेश पाटील, हितेश बागुल, परमेश्वर जाधव या पथकाने दिनांक 16 november रोजी शनिवारी पहाटे या ठिकाणी नाकाबंदी केली आणि वनाधिकारी व पोलिसांच्या संयुक्त पथकाने तपासणी केली. दरम्यान धानोऱ्याकडून बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 19 DT 8592 ही या पथकाला दिसली. त्यांनी तात्काळ वाहन थांबवले आणि तपासणी केली असता या वाहनावरील दोन जणांकडे देशी दारू टँगो कंपनीचे 96 बॉटल मिळून आल्या. तेव्हा दुचाकी आणि देशी दारू असा 1,31,720 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आणि या प्रकरणी प्रवीण अशोक सोनवणे राहणार धानोरा तालुका चोपडा व पुन्हा गंगाराम चारण राहणार चोपडा या दोघांविरुद्ध yawal police ठाण्यात हवालदार मुकेश पाटील यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अ ई प्रमाणे gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.